नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांना 52 कोटींचा पीक विमा मंजूर. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत प्रलंबित विमा दावे क्लेम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सोमवारी राजस्थानमध्ये आयोजित कार्यक्रमात सुरू केली. आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यात खरीप व रब्बी 2024 मधील विविध जोखीम बाबी अंतर्गत 30,419 शेतकऱ्यांना 51 कोटी 70 लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगाम 2023 व 2024 तसेच रब्बी 2024 मधील मिळून 477 शेतकऱ्यांना 52,93,080 रुपये पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. म्हणजे मित्रांनो, या दोन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 52 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे आणि या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.